संविधानातले अधिकार, शिक्षणाचा अधिकार घ्या. या टोलीमधला मी उल्लेख केला, या टोलीमध्ये किती मुलं असतील? सहा सातशे मुलं आहे की जे अजूनही शाळेमध्ये, अजूनही या काळामध्ये सर्व शिक्षा अभियान राबवलं, सगळे आर टी ईचा आपण उल्लेख करतो, अजूनही ते शाळेत गेलेले नाही. पाणी, यवतमाळ जिल्ह्यामध्ये तुम्ही एक वस्ती मी बघितली आहे, म्हणजे अनेक वस्त्या बघितल्या, पण जिथे प्रकर्षानं मला या समस्या जाणवतात. आजंती नावाचा एक बेडा आहे, या बेड्यावर पाणीच नाही आहे, पाणीच नाही आहे. उन्हाळ्यामध्ये जेव्हा मी त्या वस्तीवर गेलो तर तिकडे तीनशे चारशे लोक जे होते हे सगळे सगळ्यांच्या अंगावर पुरळ आले होते, फोड आलेले होते, कारण आंघोळ करायला त्यांना पाणीच नाही आहे. माणसं नेरजवळ जाऊन थोडीशी आठवड्यातून एकदा आंघोळ करतात. रक्तबंबाळ झालेले होते. मी तिथे मग महात्मे साहेबांच्या माध्यमातून एक आरोग्य शिबिर घेण्याचा प्रयत्न केला. आज आपण इथे संविधान दिवस समारोहाचं आयोजन केलेलं आहे. मला <clears throat> खात्री आहे की आपण इथे जे बसलेलो आहोत, आज मला खूप सुंदर चित्र इथे दिसते आहे की हा नरेंद्रनगर भागामध्ये एक गेल्या दोन हजार सतरा पासून जो हा सोहळा होतो आहे नागपूर नगरीमध्ये, ज्या नागपूर नगरीचा उल्लेख हार्ट ऑफ इंडिया असा केला जातो, या नागपूर नगरीमध्ये अनेक वैचारिक अधिष्ठानं इथे आहे आणि अगदी विरोधाभासी वैचारिक अधिष्ठानं या नागपूर शहरामध्ये आहे. त्या पार्श्वभूमीवर आपण एवढं मोठं संमेलन दोन हजार सतरापासून घेतो आहे आणि मगाशी उल्लेख झाला त्याप्रमाणे कालच निकाल लागलेला आहे आणि आज या सभागृहामध्ये साधारणतः एवढ्या मोठ्या खुर्च्या आहे. आपल्याला अपेक्षा असते की एवढे मोठे प्रेक्षक या सभागृहामध्ये येतील, तशीच आपणही मतदानाच्या वेळेसही तीच अपेक्षाच करतो की एवढे मतं आपल्याला मिळतील. मतं आपल्याला तेवढे मिळत नाही, आपल्या खुर्च्यांवरही तेवढे लोक विराजित होत नाही. ही वस्तुस्थिती आहे, ही नाकारता येत नाही. तरीही इतक्या नेटानं, इतक्या जोमानं संविधान दिवस समारोह इथे आयोजित केला जातो, त्याबद्दल खरं तर या समितीचं अभिनंदन करावं. मी सर्वांना विनंती करतो की आपण या समितीसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे, कारण ही समिती म्हणजे एक दीपस्तंभ आहे असं मी मानतो. मगाशी माझा जो उल्लेख झाला की मी भटक्या विमुक्तांच्या वस्त्यांवर, बेड्यांवर जातो, हे खरं आहे. राजगडकर साहेब आम्हाला नेहमी सगळ्या अर्थाने मदत करतात, आर्थिक अंगाने मदत करतात, मार्गदर्शनाच्या अंगाने मदत करतात, त्याला तनमन जे म्हणतो ते शरीराने सुद्धा या वस्त्यांवर येतात आणि बदलासाठी, बदलाच्या या मोहिमेमध्ये खूप मोठी मदत करतात. आत्ता आपल्याकडे इथे उपस्थित असलेल्या सगळ्यांकडे मला खात्री आहे की संविधानाची प्रत आपल्याकडे असेल, ही खात्री आहे. आपल्यापैकी अनेकांनी संविधान उत्तमरित्या वाचलं असेल. इथे आदरणीय सर आहेत, राजन सर, ते लॉ कॉलेजचे प्राध्यापकसुद्धा आहे.
आपल्यापैकी असा एक वर्ग आहे की ज्यांनी संविधान काय आहे हे माहीतच नाही आहे. आपल्याला सगळ्यांना संविधान माहिती आहे, आपण संविधानाचा अभ्यास केलेला आहे, संविधानातील अधिकार आणि आपले कर्तव्य जे आहे हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. आणि आपल्या या समाजामध्ये वावरताना भारतामध्ये किंवा या महाराष्ट्रामध्ये किंवा नागपूरमध्ये किंवा आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये, संपूर्ण भारतामध्ये कुठेही जा, सर गोरखपूरहून आलेले आहे, मी मुरादाबादला जाऊन आलेलो आहे. आपल्यामध्ये असा एक वर्ग आहे ज्याची लोकसंख्या महाराष्ट्र राज्यामध्ये पावणे दोन कोटी आहे, सरकारी आकडेवारी आहे. आणि संपूर्ण भारतामध्ये ही लोकसंख्या वीस कोटी आहे, म्हणजे सहा ऑस्ट्रेलिया देश होतील किंवा त्यापेक्षाही मोठी लोकसंख्या भारतामध्ये अशा एका वर्गाची आहे की ज्या वर्गाला संविधानाची काहीही माहिती नाही, संविधानाशी देणं घेणं नाही किंवा संविधान त्यांच्यापर्यंत पोहोचलं सुद्धा नाही. आणि हा कोणता वर्ग आहे, कुठून आलेला हा वर्ग आहे, काय करतो हा वर्ग, हे भारताचे नागरिक आहेत किंवा नाही, ज्यांना संविधानाची कल्पनासुद्धा नाही, संविधानाचे अधिकार पोहोचले नाही, त्यांचे कर्तव्यसुद्धा त्यांना माहिती नाही, हा कुठला वर्ग आहे. आत्ता आपण ज्या ठिकाणी बसलेलो आहे आणि हा सुंदर सोहळा जिथे आपण घेतो आहे, इथून अगदी हाकेच्या अंतरावर, एक किलोमीटरच्या अंतरावर अनुसूचित जातीमध्ये या प्रवर्गामध्ये येणारी एक वस्ती आहे, मांगारुडी टोली. साधारणतः अडीच हजार लोकसंख्या या टोलीचा आहे, है ना सर? आणि आपण इथे मोठा भव्य दिव्य शामियाना केलेला आहे. पहिल्या रांगेमध्ये आपण सगळे सुटबुटामधले लोक आहोत, मागेही सुटबुटातले लोक आहे आणि आपण संविधानावर बोलतो आहे. परंतु या वस्तीमध्ये जी एक किलोमीटर अंतरावरची जी वस्ती आहे ही अनुसूचित जमाती जातीमध्ये येणारी आहे आणि त्या वस्तीमध्ये अजून कुठलेही अधिकार पोहोचलेले नाही आहे. म्हणजे रोज सायंकाळी खायचं काय, जेवायचं काय याची चिंता या लोकांना भेडसावते. या लोकांना घालायला उत्तम कपडे नाहीत. यांची घरं जर तुम्ही बघितली, यांची मुलं जर बघितली, सगळे संविधानातले जे अधिकार आहे त्या संविधानातल्या एकाही अधिकाराला पात्र न ठरलेले हे लोक आहे. थोडं पुढे गेलो आपण तीन किलोमीटर अंतरावर याच संविधानाच्या कार्यक्रमाच्या शामियानापासून, तिथे सिद्धेश्वर नगरला एक गोंड वस्ती आहे. प्रभुराज गडकरांनी तिथे खूप मदत केलेली आहे. या गोंड वस्तीमधले लोक काय करतात, आपल्याकडे नागपूर शहरामध्ये रोज सकाळी ते फिरतात सायकल घेऊन आणि सायकलच्या कॅरियरवर कुऱ्हाड चरा टाकून फिरतात आणि आपल्याकडचे काही झाडं तोडायची आहे का, फांद्या तोडायच्या आहे का, अशी हाक मारत आपल्याला मजुरी करण्याचा ते प्रयत्न करतात. आणि झडीच्या दिवसात, उदाहरणार्थ पावसाळ्याच्या दिवसात त्यांना मजुरी मिळत नाही, एरवी पण मिळत नाही, त्या दिवशी ते उपाशी झोपतात. थोडं आपण पुढे गेलं आणखी सहा सात किलोमीटर अंतरावर कळमना भागामध्ये एक मुस्लिम मदारी समाजाची वस्ती आहे, जे पूर्वी साप मुंगसाचा खेळ दाखवायचे आणि शेवटपर्यंत सांगायचे की साप मुंगसाची लढाई तुम्हाला दाखवतो, लढाई मात्र दाखवायची नाही. वन्यजीव संरक्षण कायदा आला आणि यांचं विस्थापन झालं. यांच्या विस्थापनामुळे आता काय झालं की जे पारंपरिक ज्यांचा व्यवसाय होता, ज्याच्या उ-, ज्या व्यवसायाच्या आधारावर यांचा उदरनिर्वाह उपजीविका होत होती, हे सगळे भारतभरातले मदारी लोक जे आहे, मुस्लिम मदारी, हे विस्थापित झाले. त्यातली एक वस्ती आपल्याकडे सहा किलोमीटर अंतरावर कळमण्याला आहे. त्याच भागामध्ये अर्ध्या किलोमीटरवर पांगुळ नावाची एक वस्ती आहे, जी भीक मागणाऱ्यांची वस्ती आहे. थोडं समोर गेलं तर एक छप्परबंद समाजाची वस्ती आहे. हे शहरामध्ये पस्तीस लाख लोकसंख्या जी आहे, या पस्तीस लाख लोकसंख्येमध्ये आगलावे सर जवळपास साडेचार लाख लोक जे आहे, तुम्ही इमॅजिन करू शकत नाही, हे भटके विमुक्त जाती जमातीचे आहे, ज्यांना संविधानाशी काही घेणं देणं नाही, संविधान त्यांच्यापर्यंत पोहोचलं नाही, आपणही पोहोचवण्याची जबाबदारी घेतली नाही. मग तुम्ही उमरेड रोडला जा, खेतापूर नावाची, ससेगाव नावाची एक गोपाळ समाजाची वस्ती आहे, भीक मागणे, ढोल बडवणे. उमरेडला जा, सोनझरी समाजाची गाळामधून सोनं किंवा काही धातू मिळते का हे शोधण्याची वस्ती आहे. तिकडे मकर धोकड्याला जा, भामटी समाजाचे आमचे मोठे राष्ट्रीय कार्यकर्ते डॉक्टर वासुदेव डहाके आहे, भामटी समाज आहे, पारधी समाज आहे, नाथजोगी समाज आहे, त्यांच्यापर्यंत संविधान पोहोचलं नाही आहे. मग इकडे तुम्ही कोराडी रोडला जा, गोसावी समाजाच्या वस्त्या आहे बोखाराजवळ. तुम्ही कामठी रोडला जा, नाग चार वस्त्या मांगारुडी समाजाच्या आहे. तुम्ही इकडे अमरावती रोडला जा, इकडे आसोली नावाची पारधी समाजाची आणि गवळी समाजाची वस्ती आहे. तुम्ही इकडे हिंगणा जा, या अमरावती याच रोडला शीख सिकलगार आणि बोरखेडीजवळ वडार समाजाची वस्ती आहे. तुम्ही इकडे अमरावती रोडला जा, वडधामण्याला भराडी समाजाची वस्ती आहे. काटोल रोडकडे जा, इकडे अनेक वस्त्या आहे वेगवेगळ्या समुदायाच्या. नागपूर शहरामध्ये मी जी तुम्हाला लोकसंख्या सांगितलेली आहे, नागपूर ग्रामीणमध्ये सुद्धा यांची मोठ्या प्रमाणात जवळपास दोनशे डेरे, ज्याला म्हणू दोनशे डेरे, दोनशे पाल, दोनशे बेडे, कुठलाही शब्द वापरा, हे गावकुसाबाहेर राहणारे, जे पूर्वी आपण गावकुसाबाहेर राहायचो, पूर्वी जे आपण वेशीबाहेर फेकलेले असायचो, हे वेशीच्या पलीकडे फेकलेले लोक आहेत. मी यांना तिसरा भारत म्हणतो सर नेहमी. पहिला भारत जो म्हणजे शायनिंग इंडिया आहे, ज्याच्यामध्ये सगळे सेलिब्रिटी, ज्याच्यामध्ये स्टार, ज्याच्यामध्ये अदानी, अडानी, अंबानी आणि हे जे सगळे लोक आहेत, ज्याच्यामध्ये सगळे आपले अमिताभ बच्चन, सिनेस्टार, हेमा मालिनी, तुमची जे काही आपल्याला हिरोईन आवडतात त्या सगळ्या या शायनिंग इंडियामध्ये येतात. दुसरा भारत असा आहे की ज्यांच्या आपल्या भौतिक गरजा तशा संपलेल्या आहे, म्हणजे आपण नोकरी करतो, क्लास वन अधिकारी आहो, आपण काम करून आपला आपली तजवीज आपण छान करून टाकलेली आहे. म्हणजे हा मध्यम वर्ग, ज्याला मध्यम वर्ग, उच्च मध्यम वर्ग किंवा थोडासा निम्न मध्यम वर्ग, पण हा तिसरा असा जो भारत आहे, हा तिसरा भारत म्हणजे या लोकांचा आहे, ज्यांना आपल्याशी, आपल्याला त्यांच्याशी काहीही देणं घेणं नाही. संविधान त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं, संविधानातले अधिकार, शिक्षणाचा अधिकार घ्या. या टोलीमधला मी उल्लेख केला, या टोलीमध्ये किती मुलं असतील? सहा सातशे मुलं आहे की जे अजूनही शाळेमध्ये, अजूनही या काळामध्ये सर्व शिक्षा अभियान राबवलं, सगळे आर टी ईचा आपण उल्लेख करतो, अजूनही ते शाळेत गेलेले नाही.
पाणी, यवतमाळ जिल्ह्यामध्ये तुम्ही एक वस्ती मी बघितली आहे, म्हणजे अनेक वस्त्या बघितल्या, पण जिथे प्रकर्षानं मला या समस्या जाणवतात. आजंती नावाचा एक बेडा आहे, या बेड्यावर पाणीच नाही आहे, पाणीच नाही आहे. उन्हाळ्यामध्ये जेव्हा मी त्या वस्तीवर गेलो तर तिकडे तीनशे चारशे लोक जे होते हे सगळे सगळ्यांच्या अंगावर पुरळ आले होते, फोड आलेले होते, कारण आंघोळ करायला त्यांना पाणीच नाही आहे. माणसं नेरजवळ जाऊन थोडीशी आठवड्यातून एकदा आंघोळ करतात. रक्तबंबाळ झालेले होते. मी तिथे मग महात्मे साहेबांच्या माध्यमातून एक आरोग्य शिबिर घेण्याचा प्रयत्न केला. याशिवाय सगळे सगळे म्हणजे तुम्ही वर्धा रोडला जर गेले तर कोली नावाची एक वस्ती आहे पारधी समाजाची, कपडे घालत नाही, म्हणजे लंगोट्या बिंगोट्या घालणारी ही अजूनही परग्रहावरची वाटाची वाटावी अशी वस्ती आहे. संविधानातले सर्वच्या सर्व अधिकार जे आहे यांच्यापर्यंत पोहोचलेले नाही, आरक्षणाचा अ सुद्धा पोहोचलेला नाही. मी माझ्या कुटुंबातला दुसऱ्या पिढीचा शिकलेला मुलगा किंवा माणूस आहे. माझी आई शिकली, शिक्षिका झाली, जिल्हा परिषद सदस्य झाली, त्याच्यानंतर मी शिकलो, पत्रकार झालो, आता माझी नंतरची पिढी शिकते आहे आणि नंतरची पिढी शिकायला लागली आणि आपले आरक्षणाचे सगळे मार्ग बंद झालेले आहे. आरक्षणातून जे मिळणारे लाभ जे आहे हे सगळे बंद झालेले आहे. या नागपूर शहरामध्ये भंगी, मेहतर, वाल्मिकी, सुदर्शन, मखियार नाव या जमातीच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या ज्या जो अनुसूचित जातीमध्ये ज्याचा समावेश आहे याच्या सव्वीस वस्त्या आहे. खूप मोठी लोकसंख्या आहे. गटारामध्ये उतरून काम करतात, महिला डोक्यावरून अजूनही बंदी असताना कायद्यांनी वाहून नेतात. यांच्यातली पहिली किंवा दुसरी पिढी शिकायला तयार झालेली आहे, म्हणजे गटारातून बाहेर निघून शाळेच्या दरवाजापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत सगळे दरवाजे बंद करून टाकलेले आहे. याच्यासाठी आपण काम करतोय का? मला असं वाटतं की या पद्धतीचे संविधान साहित्य संमेलन घेताना मी मागे इजेड खोब्रागडे सरांनी एक संविधान साहित्य संमेलन घेतलं होतं. मला तिथे त्यांनी एका विषयावर बोलायला सांगितलं होतं, पण मी नेहमी परवानगी मागतो की मी ज्या विषयावर काम करतो त्यांचे प्रतिनिधी साक्षात तुमच्यापुढे प्रूफ म्हणून मी आणतो आणि तुम्ही बघा की यांच्यापर्यंत संविधानाचे अधिकार पोहोचले आहे का. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये सायमन कमिशन समोर जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेलेले होते त्यांनी हाच मुद्दा महत्त्वाचा मांडलेला होता की अनटचेबल जे आहे यांचे अधिकार मागत असताना असा एक वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये आहे की ज्यांची परिस्थिती अनटचेबलपेक्षाही अत्यंत मागास आहे, अत्यंत वाईट आहे आणि तो वर्ग भट म्हणजे भटके विमुक्त आणि तो वर्ग बाबासाहेबांच्या चळवळीपासून अजूनही दूर असलेला. म्हणजे बाबासाहेब जेव्हा होते त्या काळामध्ये हे सगळे लोक परागंदा झालेले होते, त्याच्यामुळे हे जंगलोजंगली भटकत होते आणि अजूनही ते जंगलोजंगली वेशीच्या बाहेरच भटकत आहे. मला असं वाटतं की संविधान साहित्य संमेलन असं घेत असताना या विषयावरही आपली चर्चा झाली पाहिजे की जो वर्ग या सगळ्या चळवळीपासून आपल्यापासून दुरावलेला आहे, जो वर्ग मी तुम्हाला मगाशी जसा उल्लेख केला की वेगळ्या विरोधी प्रतिगामी वैचारिक अधिष्ठानासोबत जुळला जाण्याची मोठी दाट शक्यता आहे. या सगळ्या वर्गाला आपण एका आपल्यासोबत जर जोडता आलं, इथे आपण मोठ्या प्रमाणामध्ये रिटायर्ड झालेली मंडळी दिसतो. ब्रेन बँक, ज्याला मी ब्रेन बँक म्हणतो, ब्रेन बँक असते आणि बँकही सुद्धा असते, कारण रिटायरमेंटनंतर मोठ्या प्रमाणामध्ये पैसासुद्धा मिळतो, रिटायरमेंटनंतर मोठ्या प्रमाणामध्ये वेळसुद्धा असतो. टाईम ही सुद्धा एक बँक आपल्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मी आत्ता ज्या वस्त्यांचा उल्लेख केला, खूप वस्त्या आहे, चारशे वस्त्यांची नावं माझ्याकडे तयार आहे नागपूर भागातली. मला असं वाटतं की प्रत्येकाने एका वस्तीवर जायला हवं, तिथलं दुःख शोधायला हवं, तिथलं दारिद्र्य शोधायला हवं, तिथे किमान एक संविधानाची कॉपी घेऊन जायला हवी. आम्ही डॉक्टर वासुदेव डहाके आणि आम्ही जेव्हा फिरत होतो, वणीमध्ये एक प्रेमनगर नावाची एक वस्ती आहे, भटक्या विमुक्तांच्या महिला तिथे वेशा व्यवसाय करतात. तिथे मग आम्ही संविधान संमेलनाचा कार्यक्रम घेतला. मी मूलमध्ये जेव्हा गेलो तिथे भोई, ढिवर या समाजाच्या बाया मला एकदा अशाच दिसल्या. आम्ही डहाके सर आणि मी जेव्हा बसलेलो होतो, डहाके सर म्हणाले या एकाही बाईच्या दीडशे बाया होत्या, प्रमोद म्हणे या एकाही बाईच्या कपाळावर कुंकू दिसत नाही, काही प्रथा आहे का वेगळी एखादी या भागामध्ये? तर मग मी सहज विचारलं एका बाईला की बुवा तुमच्या एकाही दीडशे बायाच्या कपाळावर कुंकू, टिकली, बिंदी काही दिसत नाही. म्हटलं एवढ्या मोठ्या प्रमाणात विधवा बाया झाल्या, दीडशे दीडशे बाया एवढे नाही म्हणजे आम्ही भरपूर आहे. मग जेव्हा मी माहिती काढली, साडेसहाशेच्या वर एकट्या मूल शहरामध्ये विधवा झालेल्या बाया आहे. या सगळ्या भटके मुक्तांच्या बाया आहे, यांच्यासाठी काम करणारं कुणी नाही. का विधवा झाल्या त्याची कारणं वेगळी आहे. त्यांच्या नवऱ्याला, त्यांच्या पतीला व्यसन लागला. तर मांगरुडीचा जसा उल्लेख केला मी, बाया इथल्या कमवतात. नागपूर शहरामध्ये ज्या भंगार वेचणाऱ्या ज्या बाया आहे या सगळ्या इथल्या आहे, या कमाई करून आणतात, नवरे दारूमध्ये पैसा उडवतात. यांच्यापर्यंत शिक्षण, यांच्यापर्यंत आपला विचार गेलेला नाही. मला असं वाटतं की हे संविधान साहित्य संमेलन किंवा संविधानाच्या या परिषदा आयोजित करत असताना हे केलंच पाहिजे, याची गरज नाही आहे का? माझ्याकडे जेव्हा निमंत्रण घेऊन काही मंडळी आली होती, आमचे धाबर्डे सर वगैरे, मी त्यांना असं म्हटलं होतं की आपल्या इथले काही जसं बानाई सभागृह आहे किंवा आपण साहित्य संमेलन घेतो, कधी काय होते, जसं आगलावे सर आज खाली बसलेले आहे, मी वर बसलेलो आहे, आमची काही मंडळी वर बसलेली आहे, पुढच्या एखाद्या कार्यक्रमात ही सगळी मंडळी खाली असू आणि इथे बसलेली मंडळी स्टेजवर असतील, म्हणजे आपणच आपल्याला ऐकवतो आहे. प्रबुद्ध उल्लेख केला, प्रबुद्ध नागरिक असा उल्लेख केला सरांनी, आपण सगळे प्रबुद्ध झालेलो आहोत असं मला वाटते. आता या प्रबुद्धपणाचं किती अतिरेक करायचा, म्हणजे पाऊस आला आपल्याला खूप आनंद होतो, पण अतिवृष्टी झाली तर दुष्काळी नकोसा असतो आपल्याला पावसाचा, आणि अतिवृष्टी सुद्धा नको असते, हवा तेवढा पाऊस असतो. मला हे म्हणायचं नाही की या पद्धतीचे कार्यक्रम व्हायला नको, कार्यक्रम व्हायला हवे, परंतु ऐकणारी मंडळी तीच, सांगणारी मंडळी तीच, तेच विषय, तेच सगळं आपण जेव्हा करतो, तर मला असं वाटतं की आज इथे चांगला परिसंवाद किंवा चांगले वक्ते इथे बोलावलेले आहे. त्या पार्श्वभूमीवर गोरखपूरवरून सर आलेले आहे. आम्ही जेव्हा मुरादाबादला गेलो सर, हम मुरादाबाद जब पोहोचे, पारधी समाज हा महाराष्ट्रामध्ये एस टीमध्ये येतो, त्याच्यामुळे तो एस सीपासून दूर आहे, कारण ते एस टीमध्ये येतो, आदिवासी आहे, त्यांचे डिपार्टमेंट वेगळे आहे. भारताच्या बावीस राज्यामध्ये पारधी समाज हा एस सीमध्ये आहे. उत्तर प्रदेशामध्ये एस सीमध्ये पारधी समाज येतो. बहेलिया नावाची एक जमात आहे जी पारधी समाजाचा एक भाग आहे. कर्नाटकामध्ये हिक्की पिक्की नावाची आहे. हे सगळे एस सीमध्ये येणारे, आपल्यामधले येणारे लोक आहे. वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये डिव्हाइड केलेलं आहे त्यांना. मला असं वाटतं की या लोकांसाठी जो बाबासाहेबांच्या संविधानाच्या दूर असलेला जो वर्ग आहे, या समाजासाठी जर आपल्याला काही करता आलं, तन मन धनाने करता आलं. तन म्हणजे काय, माझा फॉर्म्युला असा आहे की बाबा मी मोठ्या आज, आज माझे बावन्न ठिकाणी वस्ती शाळा सुरू आहे. तुमच्यासारखी जी मंडळी आहे त्यांच्याकडून मी आर्थिक मदत सतत घेत असतो, शिक्षकांचा पगार करत असतो. परंतु हे घेताना मी तन मन धन हा फॉर्म्युला ठेवला आहे. तन म्हणजे काय की तुम्ही एकदा वस्तीवर येऊन पहा, म्हणजे तुमचं शरीर वस्तीवर नेऊन पहा. त्याच्यानंतर तुम्हाला आवडलं, मनाने जर आवडलं, मन जर झालं तर तुम्ही मनाने काम करायला सुरुवात करा. आणि खूपच जर आवडलं, तन मन देऊ शकत नाही तन, तर तुम्ही धन द्या, एखाद्या शिक्षकाचा पगार करा, मुलांना शैक्षणिक साहित्य द्या. मला असं वाटतं की मी, मी जे काम करतो आहे हेच मी तुम्हाला सांगतो आहे. त्याच्यामुळे मी इथल्या सगळ्यांना विनंती करेल आणि आव्हानसुद्धा करेल. आणि मी साधारणतः असाइनमेंटसुद्धा देण्यात एक्सपर्ट आहे. मी असाइनमेंटसुद्धा तुम्हाला देऊ इच्छितो की आप-, मी आत्ता जे काही वस्त्यांची नावं केली आहे, या वस्त्यांवर जर आपल्याला जाता आलं, इथे जर आपल्याला संविधानाचे छोटे छोट्या परिषदा घेता आल्या, संविधानाचे छोटे छोटे संमेलन घेता आले. आगलावे सर नेहमी आमच्या या पारधी समाजाचा असो, मांगरडी समाजाचा असो, त्यांना अधिकाराने मी तिथे बोलतो आणि ते अधिकारांनी संविधानाचा मार्ग ते त्यांना त्या मार्गाकडे नेऊन देतात. मी सगळ्यांना विनंती करतो आहे की आपणही मला वाटतं की या पद्धतीने जर पुढे जाता आलं तर एक जो वर्ग बाबासाहेबाच्या पासून दुरावलेला आहे, संविधानापासून दुरावलेला आहे, तो आपल्या या पेंडॉलमध्ये येऊन विराजित एक दिवस झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्याला जी अपेक्षा असते की एवढ्या खुर्च्या भरल्या पाहिजे, या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या खुर्च्याही भरतील या शामियान्यामधल्या. आणि मतदानाच्या अंगाने आपण जर विचार करतो तर मतदानही मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला होईल, आपला विचार या सत्तेमध्ये पोहोचेल.